उसासा चंदनी झाला अशा या सांज वेळेला सुखाचा गंध का आला अशा या सांज वेळेला.
श्रोते हो, स्वप्नील बांदोडकर यांच्या स्वरातील या रचनेबरोबरच आजचा आपला जनता सहकारी बँक सांज धारा हा मराठी मिश्र संगीताचा कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करीत आहोत.
जनता सहकारी बँक पुणे प्रस्तुत सांज धारा या कार्यक्रमाचे प्रायोजक जनता सहकारी bank limited Pune, multistate scheduled bank.
श्रोते हो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. संध्याकाळचे ठीक सहा वाजलेत. ऐकूया पुणे वृत्तांत.
विविध भारती पुणे, पूजा दीक्षित सादर करीत आहे पुणे वृत्तांत. करगिल युद्धातील भारताच्या ऐतिहासिक विजयाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दक्षिण कमांड मुख्यालयानं करगिल विजय दिवस मोठ्या अभिमानानं आणि देशभक्तीच्या उत्साहानं साजरा केला. दक्षिण मुख्यालयाचे general officer chief lieutenant general Dheeraj Seth यांच्यासह इतर प्रमुखांनी शहीदांना श्रद्धांजली वाहिली. भारतीय सैन्याच्या शौर्याची, धैर्याची आणि बलिदानाची आठवण म्हणून करगिल विजय दिवस साजरा करण्यात येतो. राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान क्षेत्र हिंजवडी परिसरासह माण, म्हाळुंगे, सूस या भागातील वाहतूक कोंडी सोडवण्याकरता आवश्यक त्या सर्व उपाययोजना तातडीनं कराव्यात, मेट्रोची सुरू असलेली कामं गतीनं पूर्ण करावीत, विविध विकास कामं आणि रस्त्यांची कामं करताना स्थानिक लोकप्रतिनिधी, नागरिकांना विश्वासात घेऊन वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिले. आकुर्डी इथल्या पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालय इथं आयोजित बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. हिंजवडीच्या अडचणी सोडवण्यासाठी गेले कित्येक महिने मागणी करत आहोत. सरकारला विनंती आहे की या समस्या लवकरात लवकर सोडवा, अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. या संदर्भात महाराष्ट्र सरकारला पत्र लिहिलं असल्याचं त्यांनी आज पत्रकारांशी बोलताना सांगितलं. हृदय, मूत्रपिंड, यकृत यांसारख्या अवयवांच्या प्रत्यारोपणासाठी रुग्णांना दहा ते वीस लाख रुपयांपर्यंत करावा लागणारा खर्च आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अत्यल्प दरात किंवा मोफत उपलब्ध होणार आहे. प्रत्यारोपणासाठी रुग्णालयांना पाच लाख रुपयांचं पॅकेज दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त लागणारा अतिरिक्त खर्चही विशेष निधीतून भरला जाणार असल्याचं राज्य सरकारतर्फे सांगण्यात आलं आहे.
श्रावण महिन्याच्या निमित्तानं भीमाशंकर इथं भाविक दरवर्षी मोठ्या प्रमाणात दर्शनाला येतात. त्यासाठी एसटीच्या पुणे विभागाकडून भीमाशंकरसाठी अतिरिक्त गाड्या सोडण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. शिवाजीनगर, खेड, मंचर डेपोतून एकूण ऐंशी जादा गाड्या सोडण्यात येणार असल्याचं पुणे विभागाचे विभाग नियंत्रक अरुण सिया यांनी सांगितलं. Grape Growers Federation of India Pune आणि National Research Centre for Grapes Pune यांच्या वतीनं देण्यात येणाऱ्या द्राक्षभूषण या राष्ट्रीय पुरस्कारासाठी कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष कृषीरत्न अनिल घमाजी मेहर यांची निवड झाली आहे. उद्या विजयापूर इथं बेदाणा उत्पादन आणि प्रक्रिया सद्यस्थिती या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित केलं आहे. यावेळी होणाऱ्या कार्यक्रमात या पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. पुणे महापालिका आयुक्तांनी शहर स्वच्छतेसाठी विविध उपाययोजना सुरू करतानाच रात्रपाळीतही झाडणकाम सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. यासाठी नव्यानं पाचशे कर्मचाऱ्यांची कंत्राटी पद्धतीनं भरती करण्याचे आदेश दिले आहेत. रात्री होणाऱ्या झाडकामामुळे ओला आणि सुका कचरा मिश्रित येत असल्याची बाब प्रशासनाच्या निदर्शनास आली आहे. राष्ट्रीय लाळ खुरकत संशोधन केंद्र यांच्याकडून प्राप्त अहवालानुसार पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील वन्य प्राण्यांना लाळ खुरकत या विषाणूजन्य आजाराचं संक्रमण झाल्याचं निदान करण्यात आलं असल्याची माहिती पुणे महापालिकेच्या उद्यान विभागाच्या वतीनं देण्यात आली. या प्राणी संग्रहालयात सोळा चितळांचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला होता. पर्यटन विकास स्थानिक अर्थवृद्धी या उपक्रमासाठी सातारा इथं एकतीस जुलै रोजी पर्यटन विकास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं असून इच्छुकांनी या कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात नावनोंदणी करावी असं आवाहन पुणे विभागीय पर्यटन कार्यालयाच्या उपसंचालक शमा पवार यांनी केलं आहे. विद्या प्रतिष्ठान पॉलिटेक्निक इंदापूर इथं यशस्वी समूह आणि आयबीएमच्या माध्यमातून कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित कौशल्य विकास कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून देत त्यांना उद्योग जगतातील स्पर्धेसाठी सक्षम बनवण्याचा उद्देश होता. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळांमधील दहावीत नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव महापालिकेच्या वतीनं प्रत्येकी एक लाख रुपयांचा धनादेश देऊन आज उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. शालेय उपक्रमांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रकल्पांचा समावेश करून प्रशिक्षण अधिक अद्ययावत आणि गुणवत्तापूर्ण करावं असं मत पवार यांनी यावेळी मांडलं.
हवामान. पुणे आणि परिसरात आज सकाळपासून ढगाळ हवामान असून हलका ते मध्यम स्वरूपात पावसाच्या स्वरी सरी पडत आहेत. आज कमाल तापमान सव्वीस अंश तर किमान तापमान बावीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. उद्या सुद्धा हवामानात फारसा बदल संभवत नसल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. हा होता आजचा पुणे वृत्तांत. उद्या पुन्हा भेटू विविध भारती पुणे केंद्रावर संध्याकाळी सहा वाजता ताज्या पुणे वृत्तांतमध्ये. नमस्कार.
श्रोते हो, आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल. श्रोते हो, संध्याकाळचे सहा वाजून सहा मिनिटे झाली आहेत. प्रसारित करत आहोत.